सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण महाराष्ट्र राज्य सांगली जिल्ह्याचे शिराळा तालुक्यामध्ये आहोत आणि गेल्या अनेक वर्षापासून इथले नेते समाजकारणात आणि राजकारणात सातत्याने काम करत आहे. असेच बरेच समाजकारण आणि राजकीय नेत्यांचा जो प्रामाणिक प्रयत्न आहे ते आम्ही तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. तर आज शिराळा तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष आणि सांगली कोऑपरेटिव्ह बोर्डचे माजी अध्यक्ष आणि आता संचालक म्हणून कार्यरत आहेत आणि वारणा मोर्णा खरेदी विक्री ह्याचे गेल्या वीस वर्षापासून आधी चेअरमन होते आणि यशवंत सहकारी ग्लुकोज फॅक्टरीचे संचालक आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून समाजकारणात आणि राजकारणात कार्यरत आहेत. आदरणीय श्री सुखदेव पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांना आपल्या नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियामध्ये सर्वप्रथम सर आपलं हार्दिक स्वागत आहे.
हा, नमस्ते सर.
सर, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकीय क्षेत्रात आणि समाजकारणात आहेत. सर्वात सर्वात प्रथम आपला एक राजकीय परिचय आमचं प्रेक्षकांना द्या सर.
तसं गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात काम करत असलो तरी बालपणापासून वडीलच या गावचे सरपंच असल्यामुळं आणि समाजकारणात असल्यामुळं ते बाळकडू आम्हाला लहानपणापासून थोड्या प्रमाणात पाहायला मिळालं. आम्ही जवळ राजकारण कसं असतं, हे छोटं राजकारण गावापुरतं म्हणून मी पाहिलेलं आहे. पण एकोणीसशे पंच्याऐंशीपासून खऱ्या अर्थानं सामाजिक जीवनामध्ये आम्ही सुरुवात केली. आजपर्यंत जवळजवळ चाळीस वर्ष आम्ही सहकार आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. माझा सगळ्यात आवडीचा विषय सहकार. त्या सहकार क्षेत्रामध्ये बरेच वर्ष काम केलं. त्यामध्ये अगदी प्राथमिक सेवा सहकारी संस्थेचा प्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलं. छोट्या मोठ्या अनेक संस्था स्थापन केल्या गावामध्ये. माझ्याकडे आता ज्योतिर्लिंग सहकारी पाणी पुरवठा संस्था आहे. छोट्या शेतकऱ्यांना घेऊन शंभर एकरावर सहकाराच्या माध्यमातून पाणी पुरवठा करणारी एक आदर्श संस्था मी आता सध्या चालवतोय. त्या संस्थेला महाराष्ट्र शासनाचं दहा लाख रुपयाचं अनुदान यावर्षी या तालुक्यामध्ये पहिल्यांदा प्राप्त करणारी ती माझी संस्था आहे. चार वर्षामध्ये बँकेचं सात वर्षाचं लोन असताना कर्जमुक्त केलेले आहे आणि सगळे सभासदसुद्धा कर्जमुक्त झालेले आहेत. मी जिल्हा सहकार बोर्डामध्ये काम केलं. वारणा मोर्णा खरेदी विक्री संघामध्ये वीस वर्षे चेअरमन म्हणून काम केलं.
मग अशा अनेक संस्थांमधून खऱ्या अर्थानं आम्ही सहकारामध्ये काम करणारा कार्यकर्ता म्हणून पुढं आलो. परंतु राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेबांच्या बरोबर गेली तीस वर्ष सातत्यानं त्यांच्या सावलीसारखं वावरून त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्यापैकी त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यामध्ये मी काम करणारा एक कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळं अनेक नेत्यांचं आणि जिल्ह्याचं राजकारण जवळून पाहिलेला, अनेक नेत्यांचा परिचय असणारा आणि त्यांच्याशी सलोख्याचे संबंध असणारा अशा पद्धतीचा प्रवास माझा आजपर्यंत झालेला आहे. आणि यापेक्षा जास्त सांगितलं, मग गावाचा सरपंच म्हणून काम केलं, माझ्या पत्नींनी सरपंच म्हणून काम केलं. गावाच्या राजकारणात, गावाच्या विकासामध्ये गावातली पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल आणि सगळ्यात मोठं घरकुलांचं काम माझ्या काळामध्ये या गावामध्ये झालं हे सांगायला मला विशेष आनंद होतो. शौचालयाचं स्वच्छ भारत अभियानामध्ये एकशे एकोणसाठ शौचालयाचं उद्दिष्ट असताना पावणे दोनशे संच शौचालय पूर्ण करून पहिलं हागणदारी मुक्त गाव आम्ही आमचं गाव केलेलं आहे. आणि गावानेही मला साथ दिली आणि त्यामुळे चाळीस वर्षाचा प्र प्रवास आजपर्यंत तरी अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि कुठलंही गालबोट न लागता मी केलेला आहे. यापेक्षा सर आणि काय सांगायचं असलं तर तुम्ही विचारलं तर मी नक्कीच सांगेन आपल्याला.
नक्की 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 सर. सर, हा गेल्या अनेक चाळीस वर्षापूर्वी तुम्ही ज्यावेळी राजकारणात आले तेव्हाचं राजकारण आणि आजचं राजकारण काय अंतर दिसून येतो?
साहेब, त्यावेळेला आमचा हा तसा डोंगरी तालुका, दळणवळणाची मर्यादित साधनं होती.
हम्म, हम्म,
पहिल्या निवडणुकीत तर आम्ही प्रचारला जायचं म्हटलं तर ट्रॅक्टरमधनं सुद्धा जात होतो काही वेळेला.
हा, हा.
आज काळ बदलला, सोशल मीडिया एवढा फ्रंट झालेला आहे की आज इथं तुम्ही मी काय बोलतोय हे जवळजवळ आता सगळ्या गावाला माहिती झालं असेल.
हम्म, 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 हम्म,
पूर्वी त्या काळात ते माहिती होत नव्हतं. आपली भूमिका प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही सांगत होतो. प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्त्यांची प्रचंड मोठी फळी होती, त्यांना काही लागत नव्हतं. आत्ताच्या सारखं दहाव्याची चिठ्ठी लागत नव्हती किंवा चपटी लागत नव्हती. स्वतःची भाकरी बांधून दिवसभर वनवन फिरणारे कार्यकर्ते होते आणि वाहून घेऊन खऱ्या अर्थाने या भागाचा विकास व्हावा. त्यावेळेला आमच्या भागामध्ये सिंचनाची व्यवस्था अतिशय कमी होती, कोरडवाहू क्षेत्र होतं. रो रोजगाराच्या निमित्तानं इथला सामान्य माणूस मुंबईसारख्या शहरामध्ये जाऊन पोटाची खळगी भरत होता. पण अलीकडच्या राजकारणामध्ये मग त्यामध्ये स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेबांचं, जे आत्ताचे आमदार आहेत सत्यजित देशमुख यांचे वडील, यांचं मोठं कार्य आहे. आणि त्याचबरोबर शिवाजीराव नाईकांनी तीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये राबवत असताना सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून त्याला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं, त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. आता सध्या मी आता रा इथले विद्यमान आमदार सत्यजित देशमुख यांच्याबरोबर काम करतोय. त्यांचंही काम चांगलं आहे, अतिशय बोलका आणि प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे एक समाधान आहे की आपल्या आयुष्यामध्ये जी जी माणसं भेटली ते अतिशय चांगलं आणि जनतेचं हित पाहणारी भेटली, त्यांच्याबरोबर काम करण्याची संधीसुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो.
तुमचे इथले लोकप्रिय आमदार माननीय सत्यजित दादा देशमुख त्यांच्याकडून जे काही तुमचं मतदारसंघात जे काही मुख्य प्रश्न आहेत सोडवायचे आहेत आणि गेल्या अनेक दिवसापासून त्या प्रश्नांना उत्तर भेटत नाही आहे आणि असं पूर्ण काम दादांकडून होईल असं आपल्याला खात्री आहे?
शंभर टक्के खात्री आहे, कारण पाच महिने झाले निवडणुकीला, त्याने अनेक मुद्दे मग मंत्रिमंडळाच्या स्तरावर मांडले.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक मंत्र्याला वैयक्तिक भेटून भागातल्या माणसांच्या अडचणी आणि सामाजिक काम जे विधायक काम आहे सर्व समाजासाठी ते करण्यासाठी सातत्यानं विधिमंडळामध्ये सुद्धा आवाज उठवला. त्यामुळे मला खात्री आहे की ते निश्चितपणाने या मतदारसंघातल्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करतील.
नक्की सर, आता सहकारी कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये पण तुम्ही काम केलात, त्यासोबत राजकारणामध्ये पण तुम्ही काम केलेलं आहे, तर खऱ्या अर्थाने या दोन्ही क्षेत्रात खूप काय अंतर आहे, पण काय अंतर आहे आपण तुमच्या पद्धतीने सांगू शकाल?
तसं साहेब बघितलं तर ही क्षेत्र दोन्ही वेगळी आहेत, पण अलीकडे त्याची सरमिसळ झालेली आहे.
हम्म. हम्म.
आत्ता जर बघितलं तर या राज्यामध्ये जे जे माणूस प्रमुख पदावर दिसत आहेत त्यामधले जवळजवळ सत्तर टक्के लोक हे राजकारणा सहकारातून पुढे आले. मग साखर कारखानदारी असेल, सूतगिरण्या असेल, बँका असेल, यातूनच माणसं पुढं आली आणि सत्तेच्या ठिकाणी आली. त्यामुळं सहकाराकडं बघण्याचा सामान्य माणसाचा दृष्टिकोन सुद्धा थोडा बदललेला आहे आणि त्यामुळं एक संदेश असा चुकीचा गेला अलीकडच्या पिढीमुळं, कारण त्याला पिढी जबाबदार नाही तर सहकारामध्ये काम करणारे कार्यकर्ते जबाबदार आहेत की सहकारामध्ये सभासदांचा विचार न करताना.
हम्म.
खरं म्हटलं तर सहकाराचा मूळ उद्देश असा की सर्वांनी एकत्र यावं आणि सगळ्यांची ताकद लावून एकांत संस्था अशी उभा करावी त्यातनं सगळ्यांचं हित साधलं जाईल. तर ती संस्था उभी करताना मी अनेक लोकांचं सहकार्य घेतो, पण संस्था उभी केल्यानंतर आम्ही सहकाराचा नियम बाजूला ठेवून विश्वस्त म्हणून काम न करता मालक म्हणून काम करणारी नवीन पिढी त्या ठिकाणी आली आणि त्यांनी सभासदांचं, सामान्य माणसाचं त्यांनी साथ दिली. त्यांचं हित न बघता आपल्या अनेक पिढ्यांचं हित डोक्यामध्ये ठेवून त्यामध्ये वाईट प्रवृत्ती आली आणि हे सगळीकडे चालत नाही, परंतु त्यामुळं सहकाराकडे बघण्याचा दृष्टिकोन सामान्य माणसाचा थोडा चुकीचा व्हायला लागला आणि सहकाराला विश्वास कमी व्हायला लागला. पण मला खात्री आहे की आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी समृद्धी दिसते ती राज्यातल्या सहकार चळवळीमुळे दिसते. ग्रामीण भागामध्ये अनेक प्रकारची माणसं आज उदयाला आली, ती सहकार चळवळीतनं पुढं आली. त्यांना सहकाराचं चांगलं पाठबळ मिळालं, त्यांनी उत्पादन केलेल्या मालाला चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळाला आणि खात्रीशीर शाश्वत उत्पन्न मिळाल्यामुळे त्यांनी शेतीमध्ये सुद्धा झोकून देऊन काम केलं आणि त्यामुळं सहकार वाढला पाहिजे, चालला पाहिजे आणि भविष्यामध्ये सुद्धा सहकार असला तर सामान्य माणसाला कसलीही अडचण येणार नाही असं मला वाटतं.
त्यामुळे जे झालं त्यापेक्षा आता नवीन पिढीनं काम करत असताना खऱ्या अर्थानं सहकाराचा मूळ उद्देश डोक्यामध्ये ठेवून जर काम केलं तर अजूनही याच्यापेक्षा चांगलं काम आपणाला सहकारात भविष्यामध्ये करता येईल आणि तोच ग्रामीण भागाचा खऱ्या अर्थानं समृद्धीचा पाया ठरेल असं मला वाटतं. त्यामुळे त्याही पद्धतीनं काम व्हावं अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा आहे.
नक्की सर. आता जम्मू काश्मीरमध्ये जे पहलगाममध्ये जे काही टेररिस्ट अटॅक झाला, आपल्या देशाचे सर्वसामान्य लोकांना सव्वीस लोकांना मारले गेले, तर अशा केसेसमध्ये आपले जे आदरणीय भारतीय जनता पार्टी व आदरणीय प्रधानमंत्री काय पाऊल उचललं पाहिजे असं आपल्याला एक नागरिक म्हणून, एक समाजकारणाचे नेते म्हणून काय ओपिनियन आहे आपलं?
साहेब, हा हल्ला अतिशय दुर्दैवी आणि मानवतेवर घाला घालणार आहे.
हम्म, हम्म,
कसं म्हणलं तर आपल्या देशामध्ये आपण म्हणतो वसुधैव कुटुंबकम, कारण या देशाची एक प्रतिमा आहे की संपूर्ण जग हे माझं कुटुंब आहे.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु काय धर्मांध शक्ती उदयाला यायला लागल्या आणि सगळ्यात वाईट आणि घृणास्पद एक गोष्ट घडली की त्या लोकांना त्यांचा धर्म विचारला आणि धर्म विचारून त्यांच्यावर हल्ला केला, ही सगळ्यात वाईट गोष्ट.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु या देशामध्ये असाही एक दुसरा वर्ग आहे, तो स्वतःला सेक्युलर समजतो, धर्मनिरपेक्ष समजतो.
हम्म,
त्यांच्या हे अजूनही डोक्यात येत नाही की तुम्ही सरमिसळ करताय असं म्हणतात सरकारला की तुम्ही धर्माचं ह्यातमध्ये आणून चुकीचं करताय, पण ज्यांनी धर्म विचारून हे केलं ते शत्रू आहेत या देशाचे.
हम्म,
आम्ही कुठल्या धर्मावर बोलत नाही. काय मुस्लिम बांधव आमचे मित्र आहेत, ते या देशासाठी लढले, देशासाठी अजूनही समर्पण करण्याची त्यांची भावना आहे. भारत मातेला भारत माता मानणारी, वंदे मातरम म्हणणारी एक मुस्लिमांची पिढी आहे. ते देशभक्त आहेत, ते आमचे आहेत, आमचे मित्र आहेत. पण जे देशद्रोही आहेत त्यांना आमचं मत आहे की सरकारने सगळी ताकद लावून, जसं देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितले की डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत नक्षलमुक्त भारत करेन, त्यावेळेला मित्र असं म्हणेन की नुसतं अतिरेकी नव्हे, जे देशद्रोही आहेत त्याच्यापासून मुक्त भारत केला तर सत्तेचाळीस साली मोदींचं स्वप्न साकार होऊन देश हा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
तेवढं काम जगाचा रोष झुगारून भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं करावं आणि या देशाला जे गतवैभव रामायण महाभारताच्या काळात होतं त्या पद्धतीचं मिळवून द्यावं अशी माझ्यासारख्याची अपेक्षा असली तर ती गैर ठरवू नये.
सर नक्कीच एक मोठे नेते आणि सुदीर्घ एक चाळीस वर्षाचा अनुभव, आताची जे काही नवीन पिढीमध्ये जे काही येणारे तरुण राजकारणी आहेत त्यांना काय संदेश किंवा काय मेसेज द्याल सर आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून?
मी एवढंच सांगेन की तरुण पिढीनं आणि सुशिक्षित लोकांनी यामध्ये आलं पाहिजे.
हम्म,
देशाचा कारभार, गावाचा कारभार त्यांच्या हातामध्ये गेला पाहिजे. परंतु त्यांनी नुसतं मी कोणीतरी राजकारणी आणि चमकोगिरीची जी आता एक फॅशन झालेली आहे, तुम्ही परवा बघितलं की अनेक प्रकारचे रील तयार करायचे आणि सोशल मीडियावर पाठवायचं आणि कोणतरी आहे असं दाखवायचं, वाढदिवस साजरा करायचा आणि गावागावामध्ये सगळे होल्डिंग्स लावायचे आणि समाजात काम काहीच करायचं नाही. यापेक्षा समाजासाठी वाहून घेऊन काम करणारी जर पिढी आली तर निश्चितपणे या पिढीला भवितव्य आहे, त्यांना लोक डोक्यावर घेतील. कारण आत्ताचा जो ट्रेंड आहे साहेब तो फार दिवस चालणार नाही की पैशावर राजकारण करणं, मतं विकत घेणं. आता परिवर्तन व्हायला लागले, लोकांना कळायला लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला जी घटना दिली, आम्ही नुसतं म्हणतो आम्ही संविधान हातात घेतले, संविधानाप्रमाणे वागतो, पण बाबासाहेबांनी सगळ्यात मोठं शस्त्र सामान्य माणसाच्या हातात दिलं. या देशातल्या अठरा वर्षे पूर्ण झालेल्या सगळ्या नागरिकांना मताचा अधिकार दिला आणि त्यांना सांगितले की तुम्ही राजकारणी तुमचा निवडा आणि त्याच्याकडून देशाचा विकास व्हावी, बाबासाहेबांची धारणा होती. आणि त्या दृष्टीनं आम्ही तरी म्हणतो की देशाच्या राष्ट्रपतींच्या मताला जेवढी किंमत आहे तेवढी माझ्या या छोट्या गावातल्या समाजातल्या शेवटच्या घटकातल्या भगिनीला तेवढ्याच मताची किंमत आहे. तिचा मान तिनं राखला पाहिजे आणि आमिषाला बळी न पडता सत सत विवेक बुद्धी शाबूत ठेवून मतदान केलं तर ही नवीन पिढी जी आता तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं आम्ही ज्यांना आव्हान करतोय की त्यांनी राजकारणात यावं, त्या पिढीला भवितव्य चांगल्या प्रकारचं होईल आणि चांगलं सरकार त्या ठिकाणी निर्माण होईल, त्याच्या कानाला धरून काम करून घेण्याची ताकद मतदारामध्ये होईल. पण मतदारच पहिल्यांदा लाचार झाला असला तर तो नेत्याला विचारू शकत नाही की असं का झालं. तर हे आपण आपल्या माध्यमामधून हे प्रबोधन करणं मी म्हणेन सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते झालं तर निश्चितपणाने आपल्या देशाला भवितव्य उज्ज्वल आहे, त्याबद्दल शंका असायचं कारण नाही.
नक्की सर, आतापर्यंत आमचं नॅशनल पॉलिटिक्स मीडियाला तुम्ही वेळ दिलात आणि तुमचा राजकीय प्रवास आणि तुमचा जो जे जर्नी होतं आमचं प्रेक्षकांबरोबर शेअर केला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
Thank you. नमस्कार, धन्यवाद सर.
तर मित्रांनो, आपण पाहिलात माननीय सुखदेव पाटील साहेब यांच्यासोबत खास बातचीत. यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा W W W dot politicians in India dot com. Jai Hind, Jai Maharashtra.